Audio Jungle. Audio Jungle.
शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मृती दिनानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अनेकांनी केले रक्तदान व अन्नदानाचा घेतला लाभ. दरवर्षीप्रमाणे यंदाही रिपब्लिकन पार्टी ऑफ सेक्युलरचे शहीद नरेश गायकवाड यांच्या तेवीसव्या स्मृती दिनानिमित्त शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या वतीने महाआरोग्य व रक्तदान शिबिरासह आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन अंबरनाथ पश्चिमेकडील शहीद नरेश गायकवाड स्मृती केंद्र, चिंचपाडा येथे करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर आरोग्य व नेत्र तपासणी शिबिरात सुमारे साडेपाचशे पेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेऊन आपल्या आरोग्याची व नेत्राची तपासणी करून घेतल्याचे माजी नगरसेवक कबीर नरेश गायकवाड यांनी सांगितले. शिबिराचे आयोजन माजी महिला व बालकल्याण समिती सभापती सुधा नरेश गायकवाड, माजी नगरसेवक कबीर गायकवाड व सत्यजित गायकवाड यांनी केले होते. रक्तदान शिबिरानंतर अन्नदानाच्या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या अन्नदानाच्या कार्यक्रमाचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला. त्याचबरोबर श्यामदादा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पश्चिम शहर अध्यक्ष सलीम खान, युवा सेनेचे विकास सोमेश्वर, राहुल सोमेश्वर, धनंजय सुर्वे, वसंत जाधव, पांडुरंग खराडे, नासिर कुंजाली, माजी नगराध्यक्ष जयसिंग पाटील, अमर बनसोडे, दत्ता सरवदे यांच्यासह अनेक नेत्यांनी शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली.
ज नरेश दादांचा तेवीसवा स्मृती दिन आहे आणि दरवर्षाप्रमाणे आम्ही विविध कार्यक्रम घेत राहतो. आजही त्यांच्या अ, स्मृतीला अर्पण करून आम्ही इकडे आमच्या ज्या प्रभागातली जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी कार्यक्रम लावलेला आहे. आरोग्य शिबिर आहे आणि रक्तदान शिबिर केलेलं आहे. त्यांचा जे समाजकार्यचं जे आम्हाला वारस लाभलेला आहे तो वारसा आम्ही पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि दरवर्षीप्रमाणे त्यांचे जे चाहते आहेत, गेल्या तेवीस वर्षापासून मला एकही वर्ष असं आठवत नाही का ज्यांच्या मनामध्ये नरेश दादा नाही आहेत किंवा आहेत ते येऊन त्यांना इथं श्रद्धांजली अर्पण करून जातात. हे खूप कमी नेत्यांबद्दल बघायला भेटतो का एवढे वर्ष होऊन सुद्धा आज नरेश दादांवरचा एवढं प्रेम म्हणजे हे आम्ही भाग्यशाली आहोत. म्हणजे त्यांना एवढं जे प्रेम मिळालंय लोकांकडनं, बस त्यांचा थोडासा एक टक्का जरी प्रेम आम्हाला जर लोकांना मिळाला तर आम्ही काहीतरी केलंय असं आम्हाला वाटेल. नाही, माझी एकदम स्पष्ट भूमिका आहे. मी आर पी आयमधून राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो. आम्ही एक सेक्युलर विचार घेऊन पुढे चालणारी लोक आहोत. आम्ही आंबेडकरी चळवळी चळवळीमध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आहोत. तर जे कट्टरवाद पक्ष आहेत किंवा ज्यांचा ज्यांची मानसिकता कट्टरवाद आहे त्यांच्या जोडीला जाणं हे कधीही योग्य नाही आमच्यासाठी. आणि जे आमचे शहर अध्यक्ष किंवा इतर कोणी कार्यकर्ता जर गेले असतील तर त्यांना शुभेच्छा, पण मी शरद पवार गट तुतारी हा सोडलेला नाही आहे आणि मी त्याच पक्षामध्ये राहील. आणि जसं आता सलीमभाईंनी सांगितलं का मी त्यांचा कॅन्डिडेट आहे, तर ही खरी गोष्ट आहे. मी तुतारीमधूनच कुठं जर मला संधी मिळाली तर मी लढणार आहे, कारण शहीद नरेश गायकवाड यांचं माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आणि अनेक आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती आशीर्वाद आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. आणि कुठूनही आम्हाला संधी मिळाली आणि जरी समजा आघाडी आमची झाली, महाविकास आघाडी, तर आघाडीचा धर्म आम्ही पाळणार. आम्हाला वरिष्ठांनी कुठूनही उभा करावा आणि कुठूनही संधी द्यावी, त्या संधीचा न्याय करायचं काम आम्ही करणार.
कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक आपण लढवणार आहात?
हे बघा, आतापर्यंत अंबरनाथमध्ये असे विविध मुद्दे आहेत. आता तुम्हाला जर सांगितलं तर चांगली आरोग्याची सोय नाही, शिक्षणही नाही. दुसरी गोष्ट, एवढे मोठी एम I D C असून सुद्धा बेरोजगारी पीकवरती आहे. त्याच्यानंतर दहशत आहे. अजून जर बघितलं तर तुम्ही रस्त्यांमध्ये कुठं साफसफाई नाही. मग अंबरनाथचा विकास हा कसा झालेला आहे एवढ्या वर्षामध्ये? तर या सगळ्या मुद्दे घेऊन आम्ही, जसं आमचे शहर अध्यक्ष सलीमभाई बोलले का अंबरनाथ हा कचरामुक्त, दहशतमुक्त, त्याच्यानंतर बेरोजगार मुक्त असा करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि जास्तीत जास्त युवा, म्हणजे एक अपील करतो मी का युवा जे जे लोक ज्यांना ज्यांना असं वाटतो का आपण पुढे येऊन काम करू शकता, त्यांचा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जेवढ्या पक्षांमधले नाराजगी जे उमेदवार आहेत ते सगळे आमच्या संपर्कामध्ये, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक चांगल्या प्रकारचा धमाका आम्ही देऊ.
विरोधी आता बोलतात, जे सत्तेत आहेत, की आमचं काम बोलतं, त्यावर तुम्ही काय म्हणता?
काम जर बोलत असतं तर त्यांना हे बोलायची वेळ आली कशी असती? जर त्यांचं काम तर मग ते तुम्हाला सगळ्यांना दिसलं असतं. आतापर्यंत आम्हाला तर त्यांचं काम दिसलेलं नाहीये. आणि जर समजा काम व्यवस्थित असता तर मग मला वाटतंय का त्यांना एवढं कॉम्पिटिशन मिळालंच नसतं ना. वन साइड त्यांनी लाईनस्लाईड विक्टरी मारली असती. तर बघू आता विरोधकांना कसं काय करायचं आणि काय करायचं ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही दाखवून देऊ.
दोस्तों, आज से तेईस साल पहले अंबरनाथ ने एक सिपाही खो दिया, नरेश दादा गायकवाड़ के रूप में, जिन्होंने मजलूमों के लिए, गरीबों के लिए और इंसाफ के लिए हमेशा लड़ाई लड़ा. आज उन्हीं के परिवार वालों ने ये मेडिकल कैंप, खाने पीने का इंतजाम और सेवा का ऐसा बहुत सारा मौका उनके परिवार वालों ने, और ये हमेशा करते आए, हर साल उनके उस पे करते हैं.
आने वाले चुनाव में आपकी पार्टी की तरफ से अ, किस मुद्दे पे आप पब्लिक में जाओगे?
देखिए, इसमें जो हमारा मेन मुद्दा है उस वो है भ्रष्टाचार का और कचरा मुक्त अंबरनाथ का और नौजवानों को आगे लाने का. और बाकी हमने तैयारी पूरी कर ली है और जो हमारे वरिष्ठ जो नेता लोग हैं, जो वरिष्ठ लोग हैं, वो आगे जो भी फैसला देंगे हम उस पर काम करेंगे.
वार्ड क्रमांक तीन से, पैनल नंबर तीन से कबीर भाई का नाम आगे आ रहा है, तो पार्टी उनको आगे ये करेगी, उम्मीदवारी देगी?
कबीर भाई ने प्रस्ताव रखा है और हमने आगे अपने जो हमारे वरिष्ठ हैं उनको भेज दिया है. आगे जो भी पार्टी जो डिसीजन लेगी हम उस पर वो, वो काम करेंगे और वो फैसला ले लेंगे.